तर मंडळी, थोड्या दिवसांपूर्वी मी hampi ला व्हिजिट केलं होतं आणि खरंच खूप मस्त अनुभव होता, कारण की आपल्यासोबत होते JKV आणि आपली JKV family. तर ह्या एपिसोडमध्ये आपण Anjanadri Hills, जिथे श्री हनुमानाचा जन्म झाला होता आणि त्यापाठोपाठ आपण hampi मध्ये असलेले मुख्य आकर्षण म्हणजे Vijaya Vittala मंदिर आणि अजूनही खूप काही. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल. कसा होता एक्सपिरियन्स? पहाटे उठून कोणी काही काम करा बोललं तर अवघडच वाटतं, पण जर फिरायला जायचं असेल तर आपण बिनधास्त पुढाकार घेतो. तर सेम पहाटे 5:30ला उठून आम्ही निघालो अंजनाद्री हिलचा ट्रेक करायला. मी पाहणार होतो प्रभू श्री हनुमानाचे जन्मस्थान आणि सोबतच एक सुंदर सूर्योदयसुद्धा. नमस्कार मंडळी, माझं नाव मंगेश आणि hampiच्या एपिसोड 2मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर हळूहळू आम्हाला सूर्योदय होण्यापूर्वी असं काही वाटत होतं की आकाश वेगवेगळ्या रंगाची उधळणच करत आहे आणि त्यासोबतच इथे असलेले मंदिर एक मन शुद्ध करणारी शांती देऊन जात होता. तर सूर्योदय कॅमेऱ्यामध्ये टिपायचा असेल तर उंच जागा पाहिजे, म्हणून आम्ही पुढे दिसत असलेल्या छतावर गेलो आणि या क्षणाचा आनंद घेतला. तर शेवटी दर्शन घेऊन आम्ही निघालो परतीच्या प्रवासाकडे, कारण थोडंसं फ्रेश होऊन आम्हाला लगेच पुढील ठिकाणी जायचं होतं. तर ह्यापुढे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Vijaya Vittala मंदिर आणि तिथे असलेले कल्याण मंडप, तसेच तिथे दगडी रथसुद्धा खूप मस्त होता. तर ह्याबद्दल थोडी माहिती आणि थोडे सिनेमॅटिक शॉट जे की तुम्हाला नक्कीच आवडतील. तसेच सगळ्यात सुंदर असलेले lotus mahal म्हणजे कमळाचे डिझाईन असलेले महल आणि त्यासोबतच तिथे असलेले हत्तीचे तबेले, पुष्करणी टाके आणि त्याच्यासोबतच असलेले hazara raama mandir. तर हे पूर्ण पाहण्यासाठी तुम्हाला ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावी लागेल.
हे जे काय मंदिर आहेत की नाही, मोठ्या मोठ्या गाड्या जाऊन त्यांच्या व्हायब्रेशननी त्या मंदिरांना धोका निर्माण होतोय, म्हणून रिस्ट्रिक्ट केलं तिकडे जाण्यासाठी. त्यामुळे या कारसाठी तोपर्यंत चमत्कार घडत होते असं म्हणतात लोक. चांगदेवाने चमत्कार घडवले, पुन्हा मग ह्यांनी भिंत चालवली, ठीक आहे. तर ते सगळे चमत्कार त्या काळापर्यंत होत होते असं म्हणत होते. त्याच्यानंतर ना सगळे म्हणजे त्यांना संत वगैरे महात्मे त्या काळात खूप होते. मग त्याच्यानंतर ना हे जे काही राजे महाराजे होते ते त्यांचे आशीर्वाद घेऊन पुढे चालत होते. महाराज आपले तुकाराम महाराजांना किंवा या सर्वांना दर्शनाला जात होते. तर हा सगळा इतिहास आहे, हा थोडा पुढचा इतिहास आहे जो महाराजांचा किंवा राजांचा आहे.
करेक्ट.
आणि त्याच्या आधीची एक राजसत्ता होती. म्हणजे सांगायचा उद्देश असा की जी बहमणी सत्ता आहे, बहमणी सत्ता जी आपल्या महाराष्ट्रात होती, ठीक आहे, ज्या 5 राजसत्ता होत्या, मग त्या 5 राजसत्तांना ऍक्च्युली कृष्णदेवरायांनी तिकडे त्यांना हे दिलं होतं, वतन दिलं होतं किंवा ते एक त्यांना राज्य दिले होते वाटून.
तर जीवनदादाने अतिशय उत्तमरित्या ह्या भागाची पार्श्वभूमी सांगितली आणि आम्ही त्यानंतर इलेक्ट्रिक गाडीने मंदिराकडे निघालो. hampi मधील Vijaya Vittala मंदिर हे एक प्राचीन स्मारक आहे, जे आपल्याला विलक्षण स्थापत्य म्हणजेच आर्किटेक्चर आणि अतुलनीय कारागिरीसाठी प्रसिद्ध आहे. ही hampi मधील सर्वात मोठी आणि प्रसिद्ध वास्तू मानली जाते. hampi च्या ईशान्य भागात तुंगभद्रा नदीच्या काठावर हे मंदिर वसलेलं आहे. मंदिर परिसर हा एक विस्तीर्ण परिसर आहे, जो उंच भिंती आणि तीन उंच प्रवेशद्वारांनी वेढलेला आहे. मंदिर परिसरात अनेक सभागृहे, देवस्थाने आणि मंडप आहेत. यातील प्रत्येक वास्तू दगडाची असून प्रत्येक वास्तू स्वतःमध्ये एक वेगळं सौंदर्य आहे. ह्या वास्तूंमध्ये देवीचे मंदिर, महामंडप, मुख्य सभागृह, रंगमंडप, कल्याण मंडप, उत्सव मंडप आणि प्रसिद्ध पाषाण रथ यांचा समावेश आहे. विठ्ठल मंदिराचा महामंडप किंवा मुख्य सभागृह मंदिर परिसराच्या आतील प्रांगणात आहे. ही अफाट सौंदर्याची रचना असून अत्यंत अलंकृत पायावर वसलेली आहे. योद्धे, घोडे, हंस आणि इतर अनेक शोभेच्या डिझाईनने कोरीव कामांनी हा तळ सजलेला आहे. महामंडपाच्या मध्यवर्ती भागात नरसिंह आणि याली यांची सुंदर शिल्पे आकारलेली आहेत. 16 गुंतागुंतीचे सजवलेले खांब, 16 खांबांचा हा संच आयताकृती दरबार बनवतो. महामंडपाचे छत ही एक समृद्ध डिझाईन असलेली वास्तू आहे. गाईड सेशन तर झाले आता, आता जरा मंदिरात फेरफटका मारू, ठीक आहे. विठ्ठल मंदिर द्रविड शैलीतील स्थापत्यशैलीत बांधले आहे. यात दक्षिण भारतीय मंदिर स्थापत्यकलेची वैशिष्ट्ये आहेत. याचे विस्तृत आणि कलात्मक कोरीवकाम आणि भव्य वास्तुकला hampi मध्ये सापडलेल्या इतर कोणत्याही वास्तूशी अतुलनीय आहे. खरंच ह्या सगळ्या वास्तू पाहून मी तर भारावून गेलो. जर तुम्हाला पण हा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा नक्की भेट द्या hampi ला. अतिशय सुंदर आणि मनमोहक प्रेक्षणीय स्थळे आहेत तिथे.
नाही की ते डिफिकल्ट आहे, ही चाकं तेवढी फिरणारच नाही. हे बनवले एक आर्किटेक्चर म्हणून. आता याला खाली जर तुम्ही बघाल तर बेस आहे, त्याला डिझाईन सुद्धा आहे. याचा अर्थ ते त्याच्यावरतीच ठेवण्यासाठी आहे आणि त्याला उचलून हे दुसऱ्या एका प्लेटवरती ठेवलं जायचं आणि त्याला ओढत घेऊन पूर्ण म्हणजे काही फेरी ती काढली जायची. सो अशा पद्धतीने ह्याला फिरवलं जायचं.
थोडा आराम आणि जेवण करून आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाकडे.
तो एक लोटस फूल जैसा लग रहा है, इसीलिए Britishers put it name Lotus Mahal, but original name Chitrangini Mahal.
Lotus Mahal.
22 pillar है, हर एक पिलर में कैंडल स्टैंड है. वो दिया, मड लैम्प, दिया जला देने ना, ऐसा आर्च है ना वो, उसमें वैल्यूबल स्टोन्स था, पर्ल्स, जेम्स.
हम्म. हम्म.
कब दिया यूज करते थे? जब पूरा शाइन देते, रिफ्लेक्ट.
ओ.
एंड ये hair cooler, natural hair cooler, ये पानी लगाए तो हेयर कूलर ऐसा हवा आती थी. पहले 500 ईयर बिफोर इलेक्ट्रिसिटी ऐसी कुछ नहीं था ना, पर समर डे से यहाँ पे रेस्ट लेने का आते थे.
हम्म.
जब ये घंटा 2 आवर्स बिफोर ऑर्डर करते थे, राजा यहाँ पे आते थे, आने वाला करके. जब वो वेल है एंड वहाँ पे वाटर टैंक है, पानी है ना, लेडीज भर के लेके आते. वो साइड वॉल दिख रहा है ना, वो ऊपर जाने के लिए स्टेज है. स्टेज चढ़ के ऊपर एक टैंक है, वो टैंक में पानी लगाते थे, चढ़ के ऊपर जाके भरते थे. वो पानी पूरा बिल्डिंग में है ना, मिट्टी का पाइप है, मड पाइप, पाइप से पूरा सप्लाई होता था. बाद में पूरा क्लीन कर देते, but lime with mortar brick है ना, वो पूरा कूल हो जाते थे. हवा है ना आठ डायरेक्शन का, एयर कूलर ऐसा हवा.
थोड्या पुढे जाता आपल्याला शाही हत्तींचे तबेले पाहायला भेटतात. नावाप्रमाणे विजयनगर साम्राज्यातील शाही हत्तींना राहण्यासाठी हे तबेले बांधण्यात आले होते. विजयनगर साम्राज्याच्या काळात हम्पीतील पुष्करणी हे लोकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग होते. प्राचीन मंदिरे हम्पीतील लोकांच्या सामाजिक व सांस्कृतिक जीवनाचा महत्त्वाचा भाग असल्याने पाण्याच्या टाक्यांनाही लोकांचे महत्त्व प्राप्त झाले होते. तर आता आपण जे मंदिर पाहणार आहोत त्याचं नाव आहे hazara raama mandir. hazara raama mandir हे अनेक बाबतीत अनोखे मंदिर आहे. मंदिराकडे सर्वप्रथम लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे त्याचे नाव. हजारा राम या शब्दाचा शाब्दिक अर्थ असा की हजार राम असा आहे. मंदिराच्या भिंतीवर दगडावर कोरलेली रामायणाची कथा आहे. हे छोटंसं पण सुंदर मंदिर शाही परिसराच्या मध्यभागी आहे. हे मंदिर भगवान राम देवतेला समर्पित आहे. एकेकाळी हे विजयनगर राजाच्या राजघराण्याचे खाजगी मंदिर होते. हे मंदिर रामायण महाकाव्याची कथा दर्शवणारे सुंदर अवशेष आणि फलकांसाठी प्रसिद्ध आहे.
ह्या भागातील आपण शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचलो, ते म्हणजे virupaksha mandir. याची कथा आपण गाईडच्या माध्यमातून ऐकून घेऊ.
जब शिव जी का तपस्या भंग किया, फ्लावर यार छोड़ के, शिव जी एकदम गुस्सा में आके थर्ड आई ओपन करके डिस्ट्रॉय कर दिया, भस्म कर दिया। जब प्रकट हुए ना पिंड शिवलिंगम, वही है विरूपाक्ष। वीरू मीनिंग अग्रेसिव, एक स्पेशल चेहरा, आक्ष आंख, स्पेशल आंख, फायर आंख से डिस्ट्रॉय करना, इसलिए विरूपाक्ष। इसलिए अभी भी दर्शन करने का टाइम में सामने से नहीं जाती, अपोजिट से साइड से जाके दर्शन करते, सामने से गए तो नेगेटिव एनर्जी ये। एंड बीच में दिख रहा है वो बीम टूट गया ना, वो ब्रिटिशर्स सपोर्ट लगाया है वो लोहा का बीम। एंड कृष्णदेवराय भी रिनोवेटेड है, जीर्णोद्धार किया है 1510 में, वो पट्टाभिषेक होने का टाइम है। 165 फीट है, 11 फ्लोर है, नीचे 2 फ्लोर है ना, ये स्टोन है, ऊपर सारा ब्रिक है। जाके मन्नत नहीं पूछ सकती है वो टच करके कलश का, एटलीस्ट उसका शैडो गिरेगा ना, शैडो को जाके भी मन्नत पूछ सकती है करके। पिन होल कैमरा में 150 मीटर में उल्टा आता है डिस्टेंस में। सन ईस्ट में रहता है ना जब भी आती है, दोपहर ऊपर रहता है ना जब भी आता है, इवनिंग अभी पीछे है फिर भी आ रहा है। पृथ्वी सूरज के लिए परिक्रमा घूम रहा है 360 डिग्री एंगल, इसीलिए वो सन है ना थोड़ा चेंज कलर, डार्क थोड़ा येलो कलर ऐसा।
चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, पुढच्या एपिसोडचा ट्रेलर पाहायचा असेल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा.